आम्ही मनापासून स्वागत करतो आहोत. माजी आमदार श्यामसुंदर शिंदेजी यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. आदरणीय शेळगावकर साहेब, खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांच्या वतीने आणि चव्हाण कुटुंबियांच्या वतीने आम्ही मनापासून स्वागत करतो आहोत. दिवंगत डॉक्टर अंकुशी देवसरकर साहेब, आपलं या ठिकाणी आम्ही मनापासून स्वागत करतो. हे सर्वच कृपया वसंत स्मृती डॉक्युमेंटरीचं प्रदर्शन इथं आपल्याला करायचे आहे. सुरुवात करा,
नांदेड जिल्ह्यातील निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब. हे संस्कारक्षम वातावरणात आणि एकत्र कुटुंब पद्धतीत अतिशय लाडाकौतुकात वाढले. स्कूलमध्ये नायगाव येथे प्राप्त. बीकॉमचं शिक्षण पीपल्स महाविद्यालयातून प्राप्त करणाऱ्या वसंतरावांची नायगाव ही जन्मभूमी विशाल कर्मभूमीच्या रूपानंही उदयास आली. कैलासवासी बळवंतराव पाटील यांच्या विचारांचा वारसा स्वतःच्या उराशी बाळगून जनसेवेचा विडा उचलणाऱ्या वसंतरावांनी लोकांची छोटी मोठी कामे करत आपल्या राजकीय नेतृत्वाला मोठ्या जोमानं स्वीकारलं. नेतृत्व आणि संघटन या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, परंतु एखादा लोकराजित नेता बनणं या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना एवढ्या कुस्तीला येऊ आजही कुस्ती खेळायला तयार आहे. आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी
तर फोटो सेशनही होणार आहे, त्यामुळे कोणीही तिथे गर्दी न करता गतवर्षी आजचाच दिवस हा सर्व मान्यवरांना विनंती आहे, वसंत स्मृती स्थळाच्या लोक अर्पणासाठी आणि उद्घाटनासाठीही आपल्याला यायचं आहे.
काँग्रेसच्या नेत्यांसोबत तुम्ही व्यासपीठ शेअर केला.
नाही, व्यास काँग्रेसच्या नेत्यांचा विषय नाही आहे. वसंतराव चव्हाण हे आमच्या आमचे सहकारी राहिलेले आहेत. आज सर्व पक्षीच लोक या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे पक्षाच्या पलीकडेही काही संबंध असतात. त्यामुळे वसंतराव चव्हाण हे आम्ही एकेकाळी सहकारी होतो. आज पक्ष जरी वेगळे असले तरी व्यक्तिगत संबंध सर्वांचेच आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडून निमंत्रण होतं त्यांच्या कुटुंबाकडून, म्हणून मी आलेलो आहे.